आणि आता या विशेष कार्यक्रमाला सुरुवात करूयात. गेल्या अनेक दिवसांपासून कल्याणच्या जागेवरून महायुतीमध्ये धुसफूस चालू असल्याच्या बातम्या येत होत्या. भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या दोन्ही पक्षांनी या जागेवर दावा सांगितला होता आणि याच कारणामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र असूनही विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आली नव्हती. दरम्यान या जागेवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे, ज्यानंतर आता कल्याणमधील लढतीचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. पाहूया.
अखेर कल्याणचा उमेदवार ठरला. भाजप शिवसेनेत अखेर एकमत. स्वतः फडणवीसांनीच केली घोषणा. फडणवीसांच्या घोषणेनं लढत स्पष्ट.
श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत.
भाजपचे नेते असलेल्या देवेंद्र फडणवीसांनी चक्क शिंदेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराची घोषणा केली आणि कल्याणचा तिढा अखेर सोडवला. गेल्या काही दिवसांपासून कल्याणमधील महायुतीचा उमेदवार कोण असणार ही चर्चा सुरू होती. भाजप आणि शिवसेनेमध्ये वाद सुरू होता. शिवसेना कल्याण लोकसभेवरून आपला दावा सोडायला तयार होत नव्हती. स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी विद्यमान खासदार श्रीकांत शिंदेंच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतल्यानं कल्याण लोकसभेचा निर्णय जाहीर झालेला नव्हता. अखेर स्वतः देवेंद्र फडणवीसांनीच कल्याणमधला सस्पेन्स संपवलाय.
भारतीय जनता पक्षाकडनं विरोध नाही. श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासपा, आमची जी एक बृहद युती आहे ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास व्यक्त करतो.
देवेंद्र फडणवीसांनी कल्याणमधून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नावाची घोषणा केल्यानंतर शिवसेनेच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्या, तर भाजपनं सुद्धा श्रीकांत शिंदे विजयाची हॅट्रिक पूर्ण करतील असा विश्वास व्यक्त केलाय.
काही अंशी नाराजी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये असणं होती त्याच्यामध्ये, परंतु माननीय फडणवीस साहेबांनी ती नाराजी देखील दूर केलेली आहे. आणि आता महायुतीचा निर्णय उमेदवारीचा झाल्यानंतर सर्वच घटक पक्षांनी, महायुतीमध्ये सहभागी असणाऱ्या सगळ्याच पक्षांनी ती आपली जबाबदारी आहे असं समजून ती जागा जास्त मताधिक्याने निवडून आणायसाठी काम करायचे, हे सूत्रच हे महायुतीमध्ये ठरलेलं आहे.
NDAचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे आहेत. त्यांनी केलेली विकास कामं, त्यांनी केलेलं आरोग्य विषयामध्ये केलेलं काम या kalyan lok sabha मतदारसंघामध्ये त्याची सर्व आपणाला कल्पना आहे. त्यामुळे खरं तर तो उमेदवार पहिलाच डिक्लेअर झाले होते. श्रीकांत शिंदे विक्रमी मताने हॅट्रिक ही कल्याण लोकसभामधून जिंकून येतील यात काही शंका नाही.
देवेंद्र फडणवीसांच्या या घोषणेमुळे आता कल्याणमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या वैशाली दरेकर विरुद्ध शिवसेनेचे विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असा थेट सामना होणार आहे. पण यात विजय आपलाच होईल असा विश्वास व्यक्त करत श्रीकांत शिंदे यांनी पुन्हा एकदा ठाकरेंना डिवचलंय.
आम्ही लढू इथून कोणी कोणी नावं घेतली, कुठल्या कुठल्या नेत्यांची नावं होती या ठिकाणी. आदित्य ठाकरे गेले कुठे, वरुण सरदेसाई गेले कुठे, अजून कोण कोण नेते होते या ठिकाणी की आम्ही लढू या ठिकाणी. अरे ह्यांचं धोरण असं आहे की या ठिकाणी मतदारसंघामध्ये जी कामं झालेली आहेत ही कामं पाहून जी आहे त्यांची कोणाची हिंमत जी आहे कल्याण लोकसभेमध्ये उभं राहण्याची झाली नाही.
श्रीकांत शिंदेंच्या उमेदवारीची घोषणा स्वतः फडणवीस यांनी करण्यामागे एक कारण आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा करत kalyan lok sabha मतदारसंघातला पेच संपुष्टात आणण्याचाच प्रयत्न केलाय. फडणवीसांच्या या घोषणेमुळे आता भाजपचं कल्याणचं स्थानिक नेतृत्व सुद्धा शिंदेंच्या पाठीशी उभं राहण्याची शक्यता आहे. पण श्रीकांत शिंदेंच्या उमेदवारीमुळे महायुतीत कल्याणचा तिढा सुटलेला असला तरी ठाण्याचं काय होणार हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. Bureau report, news18 Lokmat.